आदिवासी समाजाच्या हक्काच्या आरक्षणात इतर जातींच्या घुसखोरीला विरोध करत मंगळवारी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर आदिवासी बांधवांनी जन आक्रोश भाकर मोर्चा काढला. गळ्यात भाकर, कांदे आणि मिरच्यांची माळ घालून आंदोलकांनी सरकार आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेच्या विरोधात रोष व्यक्त केला.
राज्यात सध्या धनगर, बंजारा आदी काही समाज घटकांकडून अनुसूचित जमातींच्या आरक्षणात समावेश मिळावा यासाठी मोर्चे काढत आहेत. याला विरोध म्हणून आदिवासी समाज आता रस्त्यावर उतरला आहे. आमच्या हक्कात कुणालाही घुसू देणार नाही, आदिवासी आरक्षण आमचाच अधिकार अशा घोषणा देत आंदोलकांनी सरकारला इशारा दिला. या मोर्चात महिला, विद्यार्थी, कर्मचारी तसंच तरुण तरुणींचा मोठा सहभाग होता. तर आमच्या अस्तित्वावर गदा आणणाऱ्या कोणत्याही समाज घटकाला आदिवासी आरक्षणात सामावून घेण्याचा प्रयत्न झाला तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
मुंडा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. शांततेला इकडे महिला.